इच्छामणी गणेश दर्शन नवयुवक तरुण मंडळ इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमानं माघी गणेश जयंतीनिमित्त पौराणिक चलचित्र देखाव्यांच्या रूपानं देवदेवतांच्या रूपात सुंदर सादरीकरण करण्यात आलं. इगतपुरी तालुक्याचं आराध्य दैवत, हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या, नवसाला पावणाऱ्या जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या इगतपुरी येथील नवा बाजार परिसरात चांदीच्या मूर्तिरूपात स्थापित असलेल्या श्री इच्छामणी गणेश मंदिर हे माघी गणेश जयंतीनिमित्त फुलांनी सजलं असून माघी गणेश जयंतीनिमित्त मंदिरात सकाळी सात वाजेपासून गणपती अथर्व शीर्ष पठण, गणेश याग, होम हवन, महाअभिषेक, महाआरती तसंच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मवानी यांनी सपत्नी गणरायाचं दर्शन घेतलं. या प्रसंगी इच्छामणी गणेश मंदिराचे गणेश भक्त उपस्थित होते. आरतीनंतर महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. इच्छामणी गणेश दर्शन नवयुवक तरुण मंडळ इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमानं माघी गणेश जयंतीनिमित्त पौराणिक चलचित्र देखाव्यांच्या रूपानं देवदेवतांच्या रूपात सुंदर सादरीकरण करण्यात आलं. गणेश भक्तांची मोठ्या संख्येनं दर्शनासाठी तसंच सांस्कृतिक कार्यक्रम बघण्यासाठी उपस्थिती लाभली होती. Nitin Chandwadkar, news seven Marathi, Igatpuri.